दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत विदेही संत गाडगे महाराज यांच्या स्मृतींना प्रथम मी अभिवादन करतो. महाराष्ट्राचे भाग्यविधाते, मराठी मनाची धडकन, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचं मुजरा. आजच्या या पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष मंजी अंदेवार, वाहतूक सेनेचे आमचे मित्र महेशजी वासलवार, रोजगार स्वरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष मनोजी तांबेकर, जनहित विभागाचे जिल्हाध्यक्ष सुनीलभाऊ गुडे, रमेशभाऊ काळपांडे, आमच्या महिला शहर अध्यक्षा वर्षाताई भोंगले, त्यांच्या सहकारी आणि मंचावर उपस्थित सगळे आमचे महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी आणि या गावामध्ये माझा आवाज जिथपर्यंत पोहोचत असेल अशा माझ्या गावातील तमाम बंधू भगिनीनो आणि मातांनो, खरं तर या विसापूर या गावामध्ये आम्ही दोन हजार अकरामध्ये एक सभा घेतलेली होती. त्या सभेमध्ये राजू लांडगे त्यावेळेस आमचे पदाधिकारी होते, त्यांच्याच नेतृत्वामध्ये इथे सभा झालेली होती आणि प्रामुख्याने त्यावेळी सुद्धा कामगारांचा प्रश्न होता. कारण या परिसरामध्ये जे बल्लारशा पेपर मिल आहे त्याच्या अगोदर बल्लारशा प्लायवूड सुद्धा होतं आणि रोजगाराच्या जिथे संधी आहे, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये कामगार आहे तिथे कामगार संघटनेचं काम मोठ्या प्रमाणामध्ये होतं. आणि या संदर्भामध्ये आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हा जिल्हाध्यक्ष म्हणजे अंदेवार यांच्या नेतृत्वामध्ये आज हे जे कार्यक्रमाचं आयोजन आणि पक्षप्रवेशाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे हे खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या नव्या पिढीला, आपल्या या विसापूर गावातील नवीन युवकांना एक प्रकारची नवसंजीवनी मिळण्याचं एक प्रकारे जे स्रोत आहे असं मला वाटतं. कारण इथे कामगार सेनेमध्ये जे प्रस्थापित लोक काम करतायत ते कोणा कोणीच नवीन माणूस जे आहे ते स्वीकारायला तयार नाही आहे. इथे प्लायवूड जे बल्लारशा प्लायवूड हे बंद करण्यात आलं ते हेकेखोरपणानं, आज तिथे कितीतरी मोठ्या प्रमाणात रोजगार तयार झाला असता. बल्लारशा पेपर मिलने एवढ्या वर्षापासून इथे एकाची युनियन आहे आणि त्या युनियनच्या माध्यमातून कामगाराचं शोषण होत आहे. पण त्या शोषण होत असताना तिथे दुसरी युनियन टाकल्या जाऊ नये अशा प्रकारचं षडयंत्र, अशा प्रकारचं जे तंत्र वापरण्यात येऊन नवीन जे कामगार संघटना उभी करायला कोणीच तयार होत नाही आणि करू दिल्या जात नाही. आणि म्हणून आज जे नवीन नवीन युवकांना या विसापूर गावातील तमाम नवीन युवकांना मी आवाहन करतो आणि त्या पेपर मिलमध्ये, बल्लारच्या पेपर मिलमध्ये कंत्राटी पद्धतीनं जे कामगार तिथे काम करत असेल आणि त्याला किमान वेतन मिळत नसेल, त्यांचं पी एफ आणि जे काही आहे कामगार कायद्यानुसार जे काही त्यांना जे मिळायचं जे सवलत आहे ते मिळत नाही, अशा सर्व लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणजे अंदेवार यांच्याकडे संपर्क करावा. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं धोरण आहे, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळू, पण न्याय हा झालाच पाहिजे. आणि निश्चितपणे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी भूमिका आहे अशाच प्रकारची भूमिका राहिलेली आहे आणि यानंतर सुद्धा राहणार आहे. कारण हे प्रस्थापित लबाड लांडगे नवीन लोकांना रोजगार देण्याच्या तयारीत नाही, मूडमध्ये नाही आहे. आता अनेक वर्ष झाली तेच ते नेते, तेच ते सगळे लोक तेच ते आहे. त्याच त्या प्रस्थापित संघटना काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्राचं वैभव निर्माण करणारं, महाराष्ट्राचं नवनिर्माण करणारं, जगाला हे वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न सन्मान्य राजसाहेबांनी बघितलं. ते नवनिर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहे, कार्यरत आहोत. आणि आपल्या माध्यमातून आपले नवीन जे युवक आहे त्यांना एका नव्या प्रवाहाकडे, महाराष्ट्राच्या नवनिर्माणाकडे घेऊन जाण्याच्या तयारीमध्ये आम्ही सर्व जणांना प्रबोधन करतोय, त्यांना मार्गदर्शन करत आहोत की बाबांनो तुम्ही या. आज महाराष्ट्रामध्ये मराठीचा मुद्दा पेटलाय, हिंदी सक्तीची सुरू आहे. काही लोक जे डोक्याला जे केस असे बुंदे केस घेऊन जे फिरताय, मोर्चा होऊ देणार नाही. अरे नालायकांनो, तुम्ही तर भाडगिरी करताय सत्ताधाऱ्यांची. हे सत्ताधाऱ्यांची अनेक लोक भाडगिरी करून तमाम मराठी माणसाचं जे अस्तित्व पुसून टाकण्याच्या तयारीत आहे. जेव्हा गुजरातमध्ये हिंदी सक्तीची नाही तर महाराष्ट्रामध्ये सक्तीची काय? कशाला पाहिजे हिंदी? अरे पाचवीपासून तर आजच्याकडे हिंदी ऑप्शन आहे, पर्याय म्हणून हिंदी भाषेचा जे अभ्यासक्रम आहेच आपल्याला, मग पहिलीपासून हिंदी कशाला? मग तुम्हाला करायचं आहे तर तुमची सत्ता असणाऱ्या पंतप्रधान आणि गृहमंत्री असणाऱ्या गुजरातमध्ये तुम्ही हिंदी सक्तीची करा ना. इथं यांची गांड फाटते, यांना त्याचं करू शकत नाही हे लोक. आणि महाराष्ट्रामध्ये हे गांडू लोक आपल्याला छंड बनवत आहे. पण हे लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा लढवय्या महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रानं जे जे मिळवलं ते लढून मिळवलेलं आहे. या महाराष्ट्राच्या वाटेला जाऊ नका. या शिवरायांचा तिसरा नेत्र उघडला ना सगळे जळून खाक व्हाल. कारण हा जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या अलतीला शक्तीच्या पैलतीचा महाराष्ट्र, माती धुमासणारा तेजोमय रक्ताला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडाच्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, ज्याच्या महाराष्ट्र माझा म्हणून स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान जिवंत आणि ज्वलंत ठेवणारा जगदंब उरात घेऊन भोंगावणाऱ्या माझ्या शिवबांचा महाराष्ट्र. आणि अशा या महाराष्ट्रामध्ये, अशा या वैभवशाली महाराष्ट्रामध्ये आपण मराठी माणसावर जर गळचेपी कोणी करत असेल तर त्यांचं तोंड वाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावं. आणि येणाऱ्या पाच जुलैला जो मुंबईमध्ये जो मोर्चा होणार आहे मराठी माणसाच्या अस्तित्वाचा, अस्मितेचा आणि मराठी माणसाच्या हक्काधिकाराचा जो जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी समर्थन दिलं पाहिजे. आपण व्हॉट्सअप, फेसबुक, आपण ट्विटर, इंस्टाग्राम या सर्व माध्यमातून, सोशल माध्यमातून आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. कारण यांना मुंबई गिळंकृत करायची आहे, मराठी माणसाचा आवाज गिळंकृत करणार करायचा आहे. कारण ज्या ज्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्या त्या सर्वच्या सर्व कंपन्या ह्या गुजराती कंपन्या आहेत. गुजरातमधून आयात करणारे कंत्राटदार आज आपल्या जीवावर उठलेले आहेत. सगळे कामधंदे आपले जे आहे ते गिळंकृत करत आहे. आणि म्हणून अशा अवस्थेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हाच एकमेव पर्याय आहे. कारण अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही मराठी यांना संपवण्याची. आणि घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मनसेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. आज या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची जर हक्काची जर लढाई कोणी लढत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढत आहे. आमच्याकडं आमदार नसेल, आमच्याकडे खासदार नसेल, आमच्याकडे नगरसेवक नसेल, पण आम्ही जेव्हा जेव्हा उभं असतो तेव्हा तेव्हा आमची रस्त्यावर सत्ता असते आणि त्या सत्तेला कोणी हटवू शकत नाही. ही आमची ताकद आहे. सन्मान्य राजसाहेबांकडे एकही आमदार खासदार नाहीये, पण सगळे मुख्यमंत्र्यासहित सगळे आमदार खासदार तिथं शिवतीर्थावर सन्मान्य राजसाहेबांना भेटायला जातात. ही आमची ताकद आहे आणि ही मराठी माणसाची ताकद आहे. कारण हा लढवय्या महाराष्ट्र सन्माननीय राजसाहेबांनी जे पुन्हा जे आहे त्यांना आपल्या तमाम मराठी माणसाला ज्या लढण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य म्हणजे माझं राज्य. आज कुठे म्हणतो आपलं राज्य, हे तर सर्व गुजरातांचं राज्य आहे, हे परप्रांतीयाचं राज्य आहे, बाहेरून आलेले लोक आपल्यावर राज्य करत आहे, आपलं कुठे राज्य?
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते आपलं राज्य म्हणून बाहेरून आलेलं आक्रमण परतून लावून आपल्या माणसाचं राज्य निर्माण करायचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं आणि त्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. आज या महाराष्ट्रामध्ये पुन्हा तमाम मराठी मानव मनाचं मावळ मातीचं राज्य या महाराष्ट्रामध्ये यावं म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा लढा आपण उभारलेला आहे. या महाराष्ट्राला नवनिर्माण करायचं आहे, आपल्याला वैभवशाली करायचं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातलं ग्रामीण व्यवस्थेचं राजकारण, समाजकारण आणि एकूणच जे आहे या संपूर्ण महाराष्ट्राचं नवनिर्माण करायचं आहे. आणि या कार्यासाठी आपण तत्परतेनं महाराष्ट्र निर्माण सेनेशी जोडा अशी आपणा सर्वांना विनंती करतो. कारण आज ही वेळ आलेली आहे, आज ही वेळ आलेली आहे, लक्षात घ्या. आपण सगळेच पक्ष पाहिले, सगळ्याच पक्षांचे जे आहे आज इथं, उद्या तिथं, परवा तिथं, कुठं काही यांचं सांगता येत नाही. पण आजही आम्ही अनेक वर्ष झाले महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये काम करतो, कारण आम्हाला वाटतंय एक दिवस आमचा येणार. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन एवढ्या मोठ्या मोगलांना परतून लावलं, तर आज आपण महाराष्ट्र निर्माण सेनेचे मराठी माणसाचे जे प्रश्न घेऊन जे आहे आपण समजा जे लढाई जर केली तर खऱ्या अर्थानं मला वाटते की महाराष्ट्राच्या सदनावर मराठी माणसाचा महाराष्ट्र निर्माण सेनेचा झेंडा निश्चितपणे फडकवेल. आणि आपण त्या ताकदीनं महाराष्ट्र निर्माण सेनेशी एकरूप व्हा, एकनिष्ठ राहा आणि पूर्णपणे ताकद द्या. कारण येणारा काळ जो आहे आपला जर करायचा असेल, येणारा कच्च्या बच्चांचं आपल्याला भविष्य बनवायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकच पर्याय आहे, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण हे सगळे राजकीय पक्ष जे बागडबिल्ले जे आहे सर्व एकत्र येऊन जे या महाराष्ट्राला गिळंकृत करण्याचं काम करताय, परप्रांतीयाला पोसण्याचं काम करताय, गुजरात लांबून चालून करायचं करणं चालू चालू आहे. आणि म्हणून जर आपल्याला वाटत असेल आमचं राज्य यावं, आमचं स्वराज्य यावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य यावं आणि या महाराष्ट्राचं नवनिर्माण व्हावं असं वाटत असेल तर आपण या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या लढ्यामध्ये सामील व्हा. मी आपणाकडून मी अशा अपेक्षा करतो की माझे जे दोन शब्द आपल्यासमोर जे आपल्या कानावर पडले असेल ते निश्चितपणे आपल्या विचाराला जे कुठंतरी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या विचाराशी जुळल्या जाईल अशी आपणा सर्वांकडून मी अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.